नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे. आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, रविवार. रविवार झाला. सोमवारपासून सर्व लोक पुन्हा कामाला, पुन्हा आपल्या भारत आणि संपूर्ण देशात, महाराष्ट्रात मोठ्या हालचाली होणार. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की जेवढे निवडून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि जे काही इंडिया गठबंधनचे लोक होते ते महाराष्ट्रामध्ये त्या लोकांनी शपथ घेतली नाही. परंतु त्यांच्या लक्षात आलं की आपण जर घेतलं नाही तर पुन्हा बीजेपी काहीतरी घोळ करेल आणि काहीतरी विचित्र काहीतरी करेल. त्याच्यामुळं त्या भीतीपायी त्या लोकांनी पुन्हा आता भीतीपायी म्हणण्यापेक्षा त्यांना वाटलं की लोकांनी आपल्याला निवडून दिलं आणि आपणच जर तिथे गेलो नाही तर त्याचा ॲडव्हर्स इम्पॅक्ट होईल, अशा पद्धतीने सर्वांनी तिथे हे घेतले, शपथ घेतली आणि आता नियमितपणे हे सुरू होईल, का कार्यकाळ सुरू होईल. मध्ये शरद पवार आज त्या सोलापूर इथल्या त्या मार्केट त्या गावात जाऊन आले आणि तिथं अनेक, आता याच्यानंतर राहुल गांधी तिथं जाणार आहेत, त्याच्यानंतर अनेक लोक जाणार आहेत आणि तिथं मला वाटतं की फार मोठी चिनगारी उडण्याची शक्यता आहे आणि ती जर झाली तर संपूर्ण भारतभर त्याच्या त्याचे प्रतिसाद पडतील. पुन्हा दिल्लीच्या बॉर्डरवरती अनेक लोक, हरियाणा पंजाबचे लोक शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन पुढे पुढे येत आहेत. काही लोक त्या दिवशी अश्रुधुरामुळे जखमी झाले. हा सर्व प्रकार पाहून तिथे फार मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. एकामागे एक एकामागे एक मोदी सरकारवरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रहार होत आहेत आणि ते मात्र जे ज्या पद्धतीने त्यांनी अडाणीला ज्या पद्धतीने मदत करतायत, जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक त्याच्यात हे होत आहेत आणि देशाची हालत अत्यंत गंभीर आहे. अशा स्थितीमध्ये बीजेपी मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोज होत आहेत, ज्युडिशरी एक्सपोज होत आहेत, सर्व स्तरावरती सर्वच लोक एक्सपोज होत आहेत, परंतु त्या लोकांना काही त्याची भीती नाही आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेस आधी ज्या मोगल आपल्या याच्या काय या अत्यंत म्हणजे वाईट परिस्थितीने आर एस एस आणि या लोकांनी पेशवाईच्या काळामध्ये जे आपल्याला जी वागणूक दिली, स्पेशली महार कम्युनिटीला, ते त्या त्याच्यावरनं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. त्यांची फक्त भीती म्हणजे मुसलमान. मुसलमानांनी मात्र ज्यावेळेस आपल्या दलित लोकांना हे ज्यावेळेस सवर्ण लोक मारायचे किंवा त्यांना अस्पृश्यता पाळायचे त्यावेळेस सर्वात जास्त कोणाला मदत केली असेल तर मुसलमानांनी केलं, कारण तेव्हा त्या काड्या घेऊन ते त्यांच्या लाठ्या घेऊन त्यांच्या अंगावर यायचे आणि ते पळून जायचे. अशा पद्धतीने त्यांचा तो राग अजूनही आहे आणि भीती आहे. त्यांना असं वाटतंय की उद्या जर आपली सत्ता गेली तर हे सर्वच्या सर्व आमच्या उरावर येतील आणि पुन्हा असे ते भेकाड आहेत. आणि मुसलमानांची भीती त्यांना जरा जास्त आहे, बाकीच्या कम्युनिटीची आहे, परंतु त्यांना मुसलमानांची जास्त भीती वाटते. अशा या सर्वच्या सर्व घडामोडी सुरू आहेत. आज पुन्हा एक बातमी आहे की तिथे संजीव भट, तुम्हाला माहिती असेल की गुजरात फाईलमध्ये जे गोधरा झालं त्याच्यातला सर्वात मोठा क्रिमिनल म्हणजे त्याच्यामध्ये अमित शहा आणि त्याच्यामध्ये स्वतः पंतप्रधान त्याच्यात इन्व्हॉल्व असल्याची बातमी आहे. आणि त्याच्यामुळे ती सातत्यानं लोकांसमोर ती ओरडून सांगते की बाबा हे हे लोक त्याच्यामध्ये सामील होते. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे पुन्हा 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 मोदी सरकारवरती काही ना काही काही ना काही आफत येण्याची शक्यता आहे. ईएम ईव्हीएम तर आहेतच आहेत. अशा रीतीने आम्ही आज पूर्ण भारताचा म्हणजे संपूर्ण देशाचा आणि महाराष्ट्राचा एक थोडा आढावा घेतलेला आहे. आता बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. पुन्हा चलो दिल्ली, दिल्लीचा नारा. आज पुन्हा अनेक लोक पुन्हा गा याच्या बॉर्डरवरती, शंभू बॉर्डरवरती आहे. मागच्या वेळेस याच बॉर्डरवरती लोकांनी सरकारने खीळ ठोकले होते मोठमोठाले, तुम्हा सर्व लोकांना माहितीच असेल. त्याच्या शेजारची बातमी, शिवसेनेला गृह खाते देण्यास भाजपाचा नकार. गृह खातं मात्र त्यांनी बीजेपीने आपल्याकडे ठेवलेलं आहे. फायनान्स अजित पवारला दिलं. आणि आजच्या अजून दुसऱ्या बातम्या, इफ्तिजा मुफ्तीचे वादग्रस्त वक्तव्य, तिने सांगितलं हिंदुत्व आणि हिंदुत्ववाद याच्यामधला काय फरक, त्याच्यामुळे अनेक लोक श्रीनगरची बातमी आहे, तिथे लोक चिडल्याची बातमी आहे. हिंदुत्व म्हणजे बीजेपीच्या लोकांनी त्याला फार डोक्यावर हे घेतलेलं आहे. त्याला तेलंगणा बँक दरोड्याचे बुलढाणा कनेक्शन, राज्य बँकेत बुलढाण्याची बाब आहे, तिथे तेलंगणा बँकमध्ये जे काही तिथे इन्व्हॉल्व होते त्यांचे कनेक्शन असल्याची एक बातमी आहे बुलढाण्याशी. दक्षिण कोरियाच्या अध्यक्षांना दिलासा मिळाला आहे. दक्षिण कोरिया एक डेमोक्रॅटिक कंट्री आहे आणि त्याच्यामध्ये बुद्धिस्ट कंट्री आहे आणि त्या बुद्धिस्ट कंट्रीमध्ये अनेक लोक, हा पूर्ण पट्टाच बुद्धिस्ट बुद्धिझमचा आहे आणि तिथे फक्त लोकशाहीच्या पद्धतीने सर्व काही काम चालत असते. आज आमची एक दिलगिरी आहे. दैनिक बहुजन सौरभचा आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झालेल्या अंकात पहिल्या पानावर चैत्यभूमीशी संबंधित बातमीमध्ये चुकीची लिंक उघडल्या गेल्यामुळे जुनीच बातमी प्रकाशित झालेली आहे. त्यामुळे वाचकांनी तो मनस्ताप झाला, त्याबद्दल दिलगिरी आहोत. संपादक आज आपली हक्काची मुंबई डोळ्यादेखत ओरबाडून नेली जात आहे. आज ह्याच्यावरती एक शरद आपले त्याच्यातले जे जे काही शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचं तिथे मोठं ते हे झालं, त्यांनी संबोधित करत होते शिव शिवसेना ठाकरे गटाने आणि त्यांनी सांगितलं की एवढा सर्व आम्ही कसं काय आम्ही सहन करतो आहोत, आम्ही काय शंट आहोत की काय, अशा पद्धतीची भाषा मात्र त्यांनी त्याच्यामुळे चिथावण्याचं काम झालेलं आहे. आणि हे हळूहळू ज्या पद्धतीने होते तर त्याच्यामुळे मला असं वाटते की ते सर्व पाहून राहिले आणि सर्व ठिकाणी जर असा जर काही झालं तर हे संपूर्ण चारीकडनं बीजेपीला घेरण्याचा प्रयत्नात आहेत. विद्यार्थ्यांनो, अंतिम मुदतवाढ पंधरा डिसेंबर पर्यंत. वर्धेची बातमी आहे. शालेय जीवनात विविध उपक्रम जे जे कोणी शिष्यवृत्तीसाठी ज्या कोणाचं नाव राहून गेले असतील त्या त्या लोकांना पुन्हा एकदा संधीची दिलेली आहे संधी. प्रार्थनास्थळ कायद्यावर सुनावणी सर्वोच्च न्यायालयाच्या नव्या खंडपीठाकडे. तुम्हाला माहिती आहे की अयोध्या याच्यामध्ये निकालामध्ये ज्या पद्धतीने संपूर्ण मस्जिदीची तिथे अयोध्याच्या याच्यामध्ये त्याला हिंदू पार्टकडे त्याच्यात पूर्णच्या पूर्ण दिलं होतं आणि अशा ठिकाणी पुन्हा एकदा त्याला मोठ्या खंडपीठाकडे देण्याची आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतरचा तो विधेयक जो त्यांनी हे आणला त्याच्यावरती पुन्हा चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा त्याच्यावरती बैठक आहे. आज पुन्हा पाच दोन वरती बघूया. स्त्रियांना शिक्षण आणि रोजगाराच्या समान संधी मिळाव्यात यासाठी सर्वच लोकांनी बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आयुष्यच त्याच्यामध्ये घालवलेले आहे. आजची पिढी जेव्हा संघर्ष करते तेव्हा उद्याची पिढी सन्मानाने जगते. तुम्हाला माहिती आहे की दीक्षा आपल्या सहा डिसेंबरला ज्या पद्धतीने मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखोच्या संख्येमध्ये तिथे उभे राहतात, त्याच्यामुळे नवीन जनरेशनला एक प्रोत्साहन मिळते, बाबासाहेब वाचण्यासाठी त्यांना हे होत आहे, थोडा प्रोत्साहन मिळते आणि त्यांना आपल्यावरती झालेल्या अन्याय अत्याचाराबद्दलची माहिती होते. आजचा अग्रलेख भ्रष्टाचार हा शिष्टाचार. आज भाजपने ज्या पद्धतीने संपूर्ण देशामध्ये भ्रष्टाचार हा शिष्टाचार म्हणून जे का उपक्रम सुरू केलेले ते अत्यंत खेदजनक आहे. आज आमचा पुरुषोत्तम खेळकर यांचा लेख क्रिया व प्रतिक्रिया संघर्ष याच्यावरती आहे. गोधरा हत्याकांडाच्या नंतरच्या ज्या ज्या घडामोडी झाल्या आणि ज्या पद्धतीने पूर्ण बीजेपी उठली त्याच्यावरती सर्वच्या सर्व आज त्याच्यावर चांगला लेख एक पुरुषोत्तम खेळकर यांचा आहे. आज त्याच्याच खाली उमेदवारांची निवडणुकी जाहीर केलेला खर्च हास्यास्पद, करोडो रुपये वाटताना आपण पाहिलेले आहेत आणि मात्र खर्च मात्र त्यांनी पंधरा लाखापेक्षा कमी दाखवत आहेत.
आज आमचे नागेश भाऊंचा लेख असतो, मुस्लिम विरोधी मोहीम लावणारे आहेत तरी कोण, मुस्लिम विरोधी मोहीम चालवणारे कोण, खऱ्या अर्थानं आर एस एसचे लोक कशा पद्धतीने वागतात याच्यावरती तर मोठा हा लेख. आणि तुम्हाला माहिती आहे नागेश चौधरी नागपुरात मागच्या चाळीस वर्षापर्यंत चाळीस वर्षापासून सातत्यानं आर एस एस वरती हे करत टीका करत असतात. त्यांचे प्रत्येक लेख हे सामान्य सामावून वाचण्यासारखे असतात. आजच्या पान तीन वरती बघा, शेती हा समाजाचा पाया आहे आणि शेतकरी हे समाजाचे अन्नदाते आहेत, हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. जगण्या जगण्याचे महा महानिर्वाण मांडणारा दिवस सहा डिसेंबर याच्यावरती आज आमचे प्रज्ञा प्रज्ञा ढवळे यांचा हा लेख. आणि ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी सर्व लोकांना जे सर्व आज एवढा मोठा इतिहास घडवलेला आहे तो आज आठवणीचा दिवस आहे. ईव्हीएम व जाती प्रमाणपत्राच्या खोळखंड खोळखंडोबा याच्यावरती आमचे लक्ष्मण बोरकर यांचा सुद्धा एक छोटासा लेख आहे. चळवळी समन्वय काळाची गरज, आमचे बंधू अशोक सरस्वती यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे, भाग दोन. आणि त्यांनी सर्व ठिकाणी त्यांचा वेगवेगळ्या अँगलनी विचार करून ते मांडत असतात. आज पान चार वरती बघूया, दीक्षाभूमीवरून शेकडो अनुयायांनी केले रक्तदान, मोठा कार्यक्रम इथे घडण्यात घडवण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनपर भीमगीताचा कार्यक्रम दैनिक बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये झाला. अनेक लोक त्याच्यामध्ये त्या दिवशी त्यांनी सर्वांनी आदरांजली श्रद्धांजली पर बाबासाहेबांचे सर्व गाणे गाऊन मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी विविध संस्थांचे अभिवादन, प्रामुख्याने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर, महाराष्ट्र पशु व मत्स्य विद्या विज्ञान विद्यापीठ नागपूर, शासकीय निवासी शाळा गगनपुरा मूर्ती गोंदियातली बातमी आहे, B R S P Nagpur, Bahujan Republican Ekta Manch, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य, कास्ट टाईप संघटना महासंघ, दीक्षित नगर नागपूर, महाराष्ट्र अनिसच्या मार्फत. अशा रीतीने आज आम्ही हे झाले. आज आमच्या याच्यातला स्पेशल जी बाब होती बहुजन सौरभ सोबत संवाद साधणारे आमचे प्रमोद चहांदे, आणि ज्या पद्धतीने त्यांनी आपलं काम सुरू केलं आणि दैनिक बहुजन सौरभ विक वितरणाची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते काम करत असल्याची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे विनंती करेल की जे लेख तुमचे चांगले असले ते जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा, क्रॉप करा आणि जास्तीत जास्त दैनिक बहुजन सौरभचा प्रचार कसा होईल त्याच्याबद्दलची तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.